धान्य पुरवठ्याच्या नावाखाली घोटाळा करणारा बाबासाहेब सुतारे याला लवकरात लवकर अटक करण्याची मागणी होत आहे. नांदेड नांदेड शहरात आणि संपूर्ण जिल्ह्याभरामध्ये संपूर्ण नांदेड शहरात आणि जिल्ह्यामध्ये गोरगरीब लोकांना मोफत अन्न देतो आणि कमी पैशात अन्न देतो, अन्नधान्य देतो आणि ही शासनाची योजना आहे असं सांगून फसवणारा बाबासाहेब सुतारे हा मागील अनेक दिवसांपासून फरार आहे. यामुळं बाबासाहेब सुतारे या व्यक्तीनं नांदेड शहरात आणि जिल्ह्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज बहुउद्देशीय सेवाभावी संस्था संचलित महाराष्ट्र राज्य अन्नदाता सेवा केंद्र सुरू केले. यामध्ये अनेकांनी रोजगार मिळेल म्हणून नोकरी केली. या नोकरी करणाऱ्यांना त्याने नोकरी एजंट म्हणून नेमलं आणि यांच्या माध्यमातून संपूर्ण नांदेड शहरात सुरुवातीला लोकांकडून हजार रुपये, बाराशे रुपये जमा केले. ह्या जमा करणाऱ्या लोकांना सुरुवातीला महिना दोन महिने राशन दिलं, ज्यामध्ये गहू, ज्वारी, तांदूळ जे धान्य तीन साडेतीन हजार रुपयांचं होतं ते हजार बाराशे रुपयांना मिळतं आहे म्हणून लोक याकडे आकर्षित होऊ लागले. पुढे चालून या काम करणाऱ्या लोकांना बाबासाहेब सुतारे यांना आमिष दिलं की तुम्ही तुम्हाला मी स्कूटी देतो, गाडी देतो, घर देतो, अशा पद्धतीची मोठी मोठी आमिषे दाखवून आणि ही शासनाची योजना आहे असं दाखवून या व्यक्तीनं लोकांची फसवणूक केली. यामध्ये अनेकजण आज बेहाल झाले आहेत. त्यांचं जीवनमान आज अनेक संकटांतून जात आहे. अनेक हालाखीच्या परिस्थितीला, अनेक लोकांच्या गाऱ्हाण्यांना या म मध्ये काम करणाऱ्या एजंटांना सामना करावा लागत आहे. एजंटांना जगणंसुद्धा मुश्किल झालं आहे. तरी प्रशासनानं यांकडे लक्ष देण्याची या एजंटांकडून आणि या योजनेत सहभागी झालेल्या नागरिकांकडून मागणी होत आहे. पाहूया याबद्दल बोलताना काय म्हणाले.
नमस्कार, मी चंद्रकांत आनंदा फुगारे. छत्रपती शिवाजी महाराज बहुउद्देशीय सेवाभावी या संस्थेमध्ये आम्ही गेले एक वर्ष झालं काम करत होतो. छत्रपती शिवाजी महाराज संस्थेचे संस्थापक अध्यक्ष बाबासाहेब शंकर सुतारे हा चोर माणूस आम्हाला वेगवेगळ्या योजनेची माहिती देऊन आम्ही त्याच्याकडे कामाला होतो, म्हणजे लाभार्थी केले. आम्हाला त्यांनी सांगितलं की स्कूट्या अमुक अमुक योजनेची माहिती दिली आणि एकही योजना त्यांनी पूर्तता आमच्यापर्यंत पोहोचवली नाही. आणि असं करून तीन चार महिने आम्हाला त्यात असं म्हणजे आज देतो उद्या देतो असं करून त्यांनी आम्हाला शेवटी काहीच न देता तो पळून गेला.
गेली सहा महिने झालं त्याच्यावर केस झाली नांदेड जिल्हा वजिराबाद पोलीस स्टेशनला. केस होऊन बी त्याला आजपर्यंत अटक झालेली नाही. आम्ही सर्व पी आर ओ सातशे ते साडेसातशे एवढ्या संख्येने पी आर ओ आहेत. आज आम्ही रस्त्यावर आलो, त्याच्यावर केस होऊन सुद्धा अटक झालेला नाही किंवा कुठलंच आम्हाला काही आतापर्यंत मदत झालेली नाही. कारण आमची माननीय जिल्हा पोलिसांना व राज्यातल्या सर्व पोलीस खात्यांना एकच विनंती आहे, कारण आमची वेळ अशी आलेली आहे की आम्हाला जीव देण्यापर्यंतची वेळ आलेली आहे. कारण लाभार्थी लोक आम्हाला खूप त्रास देत आहेत. आम्ही रस्त्यावर आलो, आम्हाला कुठलाच काहीच पर्याय नाही. त्यासाठी आमची एकच विनंती आहे की या आरोपीला लवकरात लवकर पकडून आम्हाला योग्य ते न्याय मिळवून द्यावा, ही नम्र विनंती.
मी नवनाथ सावंत, P R O Chhatrapati Shivaji Maharaj बहुउद्देशीय सेवा संस्थेच्या माध्यमातून काम केलेले.
जोरात आवाजात थोडं.
यासाठी आम्हाला जे नुक नुकसान झालं आमचं फॉर्म भरून, त्या सुताऱ्याने आमचे आज एक वर्षापासून पळघाट केलेली आहे, ते आज शासनाला आतापर्यंत मिळालेलं नाही. इथून आज या ठिकाणी न्यूज लागली की त्यांचा काहीतरी सुगाव आहे, त्यांच्यावर एक लाखाचं बक्षीस ठेवलेलं आहे. शासनाच्या मार्फत त्यांना लवकरात लवकर पकडावं आणि आमच्या पी आर ओची एवढी सुटका करावी की त्यांना पैसे जे आहेत लोकांचे फार कळकळीचे पैसे आहेत, लोक त्यांना सतवत आहेत, त्या लोकांना पैसा मिळवून द्यावा ही शासनाची तर मेहरबानी आहे. एवढं जर केलं तर आम्हाला फार चांगलं वाटेल.
जय भीम. मी शोभाबाई वसंता गिरबिडे, नार राहणार हदगाव. आम्ही सगळ्या पी आर ओनं सगळीकडे कामं करायले म्हणून बाबासाहेब सुतारेकडे आम्ही काम केले. आम्ही सगळ्याला माल भेटायला एक एक कटा म्हणून सगळ्या महिला एका जागी जमा होऊन आम्ही सगळ्या आशेनं सगळ्या महिलांना कोणी मणिमंगळसूत्र मोडून, कोणी जोडवे मोडून, गोरगरिबाच्या महिलांनं पिदाड्याच्या बायकांना डब्यामध्ये पैसे लपून ठेवलेले काढून आपल्या लेकराच्या आहारासाठी भरून या सुताऱ्याजवळ देऊन या चोरानं सगळ्याचा पैसा घेऊन आम्ही टाकलेला पैसा आम्हाला न एक रुपया न देता परत गेलेला आहे. त्याला पोलीस प्रशासनानं चार महिने आम्ही उपोषण टाकलं, रस्त्यावर बसल्या तरी आम्हाला न्याय भेटला नाही. जे प फरार आहे फरारी, त्याला पोलीस प्रशासनाला ती फरारी एक चोर का सापडत नाही? मेलेल्या मेलेल्या मुर्द्याला काढून हाडाचं त्याच्यातून त्याचं संरक्षण करून त्याचे हे माणूस शोधतात, ते मोकळा सुटलेला चोर हे कसा सापडत नाही? सहा महिने झाले बायाला आम्हाला कोणाच्या लग्नाला जाता येईना, मोहितीला जाता येईना. जय भीम म्हणतात, काय झालं आमचा माल म्हणतात, खाली पायाची येळ आली आम्हाला, घरादारात घरी गडीसुद्धा पिदाडे बायाच्या नवरे काढून द्यायला लागले, आम्ही कुठं जावं? ते पोलीस प्रशासनानं महिलावर अन्याय व्हायलेला संपून आमचा आम्हाला ज्याचा त्याला पैसा देण्यात यावा आणि त्या चोराला या आठ दिवसात सापडून द्यावा, नाही तर आम्ही अमर उपोषण टाकायला तयार. आखरी आमच्या जीव जायचा टाईम आला, नाही तर आत्महत्या करायला तयार व्हावं, एवढं व्हायला लागलं साहेब. आम्हाला कुठं बाहेर घराच्या बाहेर निघताच येईना.
आमचा पैसा भेटून द्यावा. पुढ- पुढे काय आहे ते सगळ्याचं एक आमचे सातशे पी आर होत आहे. सातशे पी आरातून सगळ्याच आमच्या आम्हाला ज्याचे त्याला रक्कम आहे ते परत करण्यात यावे आणि हिंडायलेल्या त्या सुतारेला लवकरच्या या पाच दिवसामध्ये अ, अटक करा.
अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.